कळंबोली शहरामध्ये भर पावसात मनसेचे कळंबोली शहर अध्यक्ष राहुल चव्हाण यांनी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सरकारला हिंदी शक्ती विरोधात झुकवले असून महाविकास आघाडीतर्फे जल्लोष साजरा करण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी मला तर वाटतंय नक्कीच आनंदाचा दिवस आहे राहुलजी, आणि वरून आकाशातून देखील आपल्याकडे आनंद बरसतोय, कारण इथे मराठीचा विजय झालाय आणि ज्या महाराष्ट्राने या देशाला दिलंय, ज्या महाराष्ट्राने या देशाला दिलंय, कारण मला तर वाटतंय प्रत्येक प्रांतातून माणूस येऊन या मुंबईमध्ये राहतो, कमवतो, त्याची भाषा जरी हिंदी असली तरी तो मराठीत बोलतो, इथे जगतो. परंतु जे काही हे नादान सरकार होतं त्यांनी हिंदी लादण्याचा जो आपल्यावर प्रयत्न केला आणि मला वाटतंय भूतो न भविष्य असं सुदामजी तुम्ही बोललात, काँग्रेस पार्टी तुमची सोबत आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोबत आहे, पण या नादान सरकारच्या कुठल्या तरी या वाईट हेतूमुळे एक का होईना ठाकरे बंधू एकत्र झाले आणि ज्या दिवशी ठाकरे बंधू एकत्र होतात त्या दिवशी कुठला तरी निर्णय मला तर वाटतं देश पातळीवर देखील घ्यावा लागतो आणि सूत्र तात्काळ हलली. आणि मला वाटतं कालच आम्ही मोर्चाला सकाळी तिथे जे एकत्र होतो, मोर्चा पनवेलचा दणदणीत झाला, आम्ही तिथे बोललोच होतो, मी माझ्या स्टेटमेंटमध्ये बोललो होतो की मला वाटते उद्याचा मोर्चाची परिस्थिती आमच्यावर येणार नाही आणि नक्की तेच झालं. दुपारपर्यंत मला वाटतं त्यांना तो शासन निर्णय रद्द करावा लागला. मला वाटतं कोणती तरी जाधवांची समिती त्यांनी नेमली आहे, पण या समिती जरी नेमली असली तरी मला वाटते काल उद्धवजींनी देखील स्टेटमेंट दिली आणि सकाळी राजसाहेबांनी देखील स्टेटमेंट दिलेली याच्यावर. तुम्ही कुठलीही समिती नेमा, पण कुठेही मराठीला धक्का लागता कामा नये. त्या ठिकाणी मराठी म्हणून, आणि आमचा साहेब बोलले तसंच आहे, आमचा कुठलाही नाही झेंडा, आमचा फक्त मराठीचाच अजेंडा आहे आणि हा मराठीचा अजेंडा घेऊन हा मराठी माणूस आज रस्त्यावर उतरलेला आहे. मराठी माणसाच्या एकजुटीचा विजय झालेला आहे. इथून पुढे देखील मला वाटतं मराठी माणसावर जेव्हा जेव्हा अन्याय होईल, जेव्हा जेव्हा मराठी माणसावर अन्याय होईल तेव्हा मला वाटतं मराठी म्हणून जी ताकद यावेळी आपण दाखवलेली आहे महाराष्ट्रातल्या लोकांनी, मला वाटतं ही खरंच मोठी ताकद आहे. कारण या ताकदीसमोर आज तीन तीन पक्षाचं मोठे तीन तीन बलाढ्य लोक एकत्र येऊन त्यांना स्टेटमेंट बदलावी लागते. ती लोक मला वाटतं फक्त त्यामध्ये अजितदादांचं अभिनंदन करावं लागेल. त्या एकमेव सरकारमध्ये असलेल्या व्यक्तींनी त्या गोष्टीचं समर्थन केलं होतं. बाकी तुम्ही बोलाल एकनाथ शिंदे असतील किंवा फडणवीस असतील, कोणी या गोष्टीचं समर्थन केलं नव्हतं. त्यांना या मराठी माणसाची जेव्हा एकजूट झाली त्या एकजुटीला कुठेतरी घाबरून त्यांना त्यांचा निर्णय घ्यावा लागला. मला वाटतं अशीच एकजूट इथून पुढे देखील आता त्या निमित्ताने आता संपूर्ण महाराष्ट्रात झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात विजयी जल्लोष साजरा होतोय. मला वाटतं 5 तारखेला सुदामजी मोर्चा नसला तरी साहेबांनी सांगितलेलं की 5 तारखेला विजयी सभा होणार आहे. त्यामुळे असं काही समजायचं नाही. आम्ही विरोध देखील तेवढ्याच आनंदात करतो आणि जर विरोध नसेल आणि एखादी गोष्ट चांगली झालेली असेल तर त्याचा जल्लोष देखील तेवढ्याच आनंदात करतो. हे मराठी माणूस 5 तारखेला तुम्हाला दाखवून देईल, एवढंच सांगतो. आणि इथून पुढे मराठी माणसाची अशीच एकजूट ठेवू, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठी एकजुटीचा.
आणि आपल्या महाराष्ट्राच्या अस्मितावर घाळ घालण्याचं काम या नादान भाजप शिंदे सरकारने केला होता. ज्या ज्यावेळी मराठी माणूस एकवटतो, त्या त्यावेळी इतिहास घडतो, हे पुन्हा एकदा महाराष्ट्राने दाखवून दिलेलं आहे, महाराष्ट्राच्या मराठी जनतेने दाखवून दिलेलं आहे. आम्ही लहानपणापासून आपले महाराष्ट्र गीत गात आलो, ऐकत आलोय. त्याच्यामध्ये एक लाईन आहे, एक कडवा आहे, दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. आणि या तख्ताचा आता या पूर्ण महाराष्ट्राच्या युवकांना कळलं असेल याचा अर्थ काय. ज्यावेळी मराठी माणूस हे एकवटतो, त्यावेळी दिल्लीच्या तख्तालाही झुकवतो, हे या महाराष्ट्राने या एकजुटीने दाखवून दिलेलं आहे. आज जरी ही झलक असली, आज जरी ही झलक असली, या दिल्लीच्या सरकारला, या महाराष्ट्राच्या नादान सरकारला आज कळलेलं आहे का मराठी माणूस एक झाला तर आपला तख्त पलट केल्याशिवाय राहणार नाही. तर याच्या पुढे देखील जर हे जर असे विधान करत असतील, असे GR काढत असतील, तर यांच्या सकल मराठी मातीत त्यांना काढल्याशिवाय या मराठी माणूस राहणार नाही, हे मला बोलण्यासाठी आज राहुलजी आपण बोलवलात, त्याच्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतोय. आणि मी तमाम मराठी बांधवांना, तमाम या कळंबोलीमधील जमलेल्या तमाम मराठी कार्यकर्त्यांना देखील धन्यवाद देतोय. असेच जर आपण एक होत राहिलो, एकजूट राहिलं, तर त्यांना इथून पळता भुई केल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास मला या निमित्तानं व्यक्त करायचा आहे. आणि मी थांबतो. पुन्हा एकदा एक जागा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, मराठी एक एकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बांधवांचे आणि त्यांना मदत करणाऱ्या सर्व समाजाचे मनापासून आभार. आणि आपण मराठी भाषा ही अविरतपणे ही आपल्याला जिवंत ठेवायची आहे आणि ती राहणार आहे आणि तिला कोणीही दाबू शकत नाही. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे येत्या 5 तारखेला ही माननीय उद्धवजी ठाकरे असतील, राजसाहेब असतील, काँग्रेसचे हर्षवर्धनजी सपकाळजी असतील, जयंतराव पाटील असतील, ह्या सर्व नेत्यांनी एकजुटीची हाक दिली आणि त्या एकजुटीच्या हाकेला घाबरून या नादान सत्ताधाऱ्यांना हे हिंदी सक्ती पाठीमागे घेतलेले, त्याचं सर्वप्रथम या मराठी माणसांचं मनापासून अभिनंदन. जेव्हा जेव्हा या मराठी भाषेवर घाला घालण्याचं काम केलेलं आहे, तेव्हा तेव्हा हा मराठी माणूस आणि त्याच्यावर प्रेम करणारे, मग ते वेगळ्या राज्यातील जरी आपले सगळे सहकारी असले तरी त्यांच्या मनामध्ये देखील मराठीविषयी तेवढंच प्रेम आहे. कारण मराठी अशी भाषा आहे की या मुंबईमधून जवळपास देशाच्या 7% हा त्याग एकटा महाराष्ट्र हा देशाला देतो. माझी सगळ्या मराठी बांधवांच्या वतीने विनंती आहे का मराठी ही राजभाषा नसून ही देशाची भाषा बनवा, कारण या मराठीमुळेच आपण सगळे इथे सुरक्षित आहोत. आणि जर मराठीवर कुणी घाला घालत असेल तर तो कुणी घाला घाला असेल त्याला ठेचल्याशिवाय हा मराठी माणूस शांत बसणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचारांचा माणूस, डॉक्टर बाबासाहेबांवर प्रेम करणारा हा मराठी माणूस आणि जेव्हा जेव्हा मराठीवर कुणी वाकड्या डोळ्याने बघेल त्याचे डोळे काढण्याची हिंमत ही फक्त महाराष्ट्राच्या मराठी माणसामध्ये आहे. आज इथे आपण थांबणार नाही, तर आपली ही मराठी राजभाषा लोकांच्या मनामध्ये टिकवण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपण पुन्हा एकदा सगळे पक्ष बाजूला ठेवून मराठी भाषेसाठी लोकांपुढे आपण आवाज करून संकल्प करूया. शिवछत्रपतींचा आपण हा जो वारसा आहे मराठी भाषेचा पुढे घेऊन एकत्र काम करून एवढंच बोलतो. आणि हा आपला विजय हा आपला हा तात्पुरता जरी असला तरी येणाऱ्या काळामध्ये लोकांच्या मनावर ही मराठी भाषा बिंबवल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही, एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण इतके कपाळ करंटे आहोत की आपण तीच मराठी बासनात गुंडाळून ठेवायला सुरुवात केली. आपल्याला खरं तर सगळ्यांना लाज वाटली पाहिजे. इथे जे ऐकतात त्या सगळ्यांना सांगतोय मी, नुसते इथे उभे आहेत ते नाही, तिथे कोपऱ्यात उभे राहून ऐकणार आहे ना, पण त्यावेळी रेल्वे स्टेशनवरती जाता आणि तुम्ही बोलता भैया किधर जाएंगे, त्या दिवशी तुम्ही तुमच्या आईच्या छाताडामध्ये खंजीर खुपसत असता, एवढं लक्षात ठेवा. आणि हे थांबवायचं असेल, अरे मावशी तर जगलीच पाहिजे, हिंदी मावशी आहे जगलीच पाहिजे, आम्ही जगवूच तिला, पण म्हणून मी मराठी माझ्या आईचा खून करणार नाही, हे पहिले इथे तुमच्या डोक्यात पक्क झालं पाहिजे. गेले 25 वर्ष आपण आपल्या आईला मारून मावशी जगवतोय, आता ती वेळ गेली, आता पहिली माझी आई जगली पाहिजे, तिचा उदो उदो झाला पाहिजे, त्याच्यानंतर आम्ही मावशीचं बघू, हे डोक्यात पक्क करा. आपण हिंदी भाषेच्या विरोधात आहोत का? अजिबात नाही. परंतु हिंदी मीडियाने मात्र संपूर्ण देशभर सांगितलं की मराठी माणूस हिंदीच्या विरोधात आहे. मी पुन्हा सांगतो, हा लढा हिंदीच्या विरोधात नव्हता, आमचा लढा होता पहिलीपासून हिंदी नाही पाहिजे. पाचवीपासून महाराष्ट्रात हिंदी शिकवतात, आम्ही शिकतोय ना, 20 वर्ष 25 वर्ष शिकतोय, कधी लढा दिला नाही. परंतु पहिलीपासून जर तुम्ही आमच्या मुलांवर अन्याय करायला जाणार असाल, आम्ही ते सहन करणार नाही. त्यामुळे नरेंद्र जाधव समिती नेमू देत, याचं लक्ष्मीकांत देशमुखांची समिती नेमू देत, याचं राहुल रेखावारांची समिती नेमू देत. याच्या आधी 2 समित्या साहेब नेमल्या, त्या दोन्ही समित्यांनी सांगितलं त्रिभाषा सूत्र चालणार नाही महाराष्ट्रात. त्यांना पायदळी तुडवून यांनी त्रिभाषा सूत्राचे GR Hindi सक्तीचे काढले होते. आता सुद्धा नरेंद्र जाधव समिती नेमले, अध्यादेश रद्द केले, त्याचा अर्थ असा नाही की आपण जिंकलोय.
समितीला पायदळी तुडवण्याची या सरकारची जुनी पद्धत आहे. याच्या पुढे सुद्धा हा लढा थांबला नाही पाहिजे. मराठीसाठी हातात घेतलेला हात हा आपला सोडला नाही पाहिजे, हे फक्त सगळ्यांनी लक्षात ठेवा. हा असाच उभा राहिला पाहिजे. एवढंच सांगतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.